आपल्या देशाची आन बान शान तिरंगा, त्या तिरंग्याच्या आदराप्रित्यर्थ आज बारा ऑगस्ट रोजी केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बल ग्रुप सेंटर तळेगाव दाभाडे पुणे आम्ही बाईक रॅलीचं आयोजन केलं होतं, ज्याच्यामध्ये शंभराहून अधिक बाईक्सवरती आमचे दोनशेहून अधिक जवान, कर्मी आणि विशेषतः महिला ज्यांनी लीड केली, नेतृत्व दिलं या रॅलीला, यांच्या सहभागाने या रॅलीचं आयोजन झालं. तळेगाव दाभाडे परिसरामध्ये ही रॅली अतिशय उत्साहामध्ये पार पडली, ज्याच्यामध्ये लोकांचाही खूप उत्स्फूर्तपणे सहभाग आम्हाला मिळाला, त्यांचंही पाठबळ आम्हाला मिळालं आणि पूर्ण परिसर देशभक्तीने, देशप्रेमाने दुमदुमून गेला. मी सर्व नागरिकांनाही ही विनंती करणार करू इच्छितो की सेल्फी विथ तिरंगा म्हणजे तिरंग्यासोबत आपण सेल्फी काढून ती सेल्फी पोर्टलवरती अपलोड करावी. सेल्फी विथ तिरंगा या अभियानाच्या निमित्ताने आपण देशप्रेम उजागर करावं. तिरंगा ही आपल्या देशाची आन बान शान आहे, त्या त्यासाठी आपण नक्कीच हे योगदान करू शकता.
पंधरा ऑगस्ट रोजी विशेष कार्यक्रम काय असणार आहे?
पंधरा ऑगस्ट रोजी आमच्या दिशानिर्देशानुसार सर्व आमचे रेजिमेंटल फंक्शन्स ग्रुप केंद्र सी आर पी एफमध्ये पार पडतील, ज्याच्यामध्ये ध्वजवंदनापासून ते आमचे जे बाकीचे उपक्रम आहेत जवानांसाठी विशेष करून जे असतात की बडाखानापर्यंत, असे सगळे वेगवेगळे कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे ग्रुप केंद्र परिसरामध्ये. आपल्या देशाची आन बान शान तिरंगा, त्या तिरंग्याच्या आदराप्रित्यर्थ आज बारा ऑगस्ट रोजी केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बल ग्रुप सेंटर तळेगाव दाभाडे पुणे आम्ही बाईक रॅलीचं आयोजन केलं होतं, ज्याच्यामध्ये शंभराहून अधिक बाईक्सवरती आमचे दोनशेहून अधिक जवान, कर्मी आणि विशेषतः महिला ज्यांनी लीड केली, नेतृत्व दिलं या रॅलीला, यांच्या सहभागाने या रॅलीचं आयोजन झालं. तळेगाव दाभाडे परिसरामध्ये ही रॅली अतिशय उत्साहामध्ये पार पडली, ज्याच्यामध्ये लोकांचाही खूप उत्स्फूर्तपणे सहभाग आम्हाला मिळाला, त्यांचंही पाठबळ आम्हाला मिळालं आणि पूर्ण परिसर देशभक्तीने, देशप्रेमाने दुमदुमून गेला. मी सर्व नागरिकांनाही ही विनंती करणार करू इच्छितो की सेल्फी विथ तिरंगा म्हणजे तिरंग्यासोबत आपण सेल्फी काढून ती सेल्फी पोर्टलवरती अपलोड करावी. सेल्फी विथ तिरंगा या अभियानाच्या निमित्ताने आपण देशप्रेम उजागर करावं. तिरंगा ही आपल्या देशाची आन बान शान आहे, त्या त्यासाठी आपण नक्कीच हे योगदान करू शकता.
पंधरा ऑगस्ट रोजी विशेष कार्यक्रम काय असणार आहे?
पंधरा ऑगस्ट रोजी आमच्या दिशानिर्देशानुसार सर्व आमचे रेजिमेंटल फंक्शन्स ग्रुप केंद्र सी आर पी एफमध्ये पार पडतील, ज्याच्यामध्ये ध्वजवंदनापासून ते आमचे जे बाकीचे उपक्रम आहेत जवानांसाठी विशेष करून जे असतात की.